गेवराई तालुक्यातील विविध ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. वडगाव सुशी येथे मंगळवार आठ जुलै रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे घरांची पडझड झाली असून शेतातील काही झाडे उन्मळून पडली आहेत. वादळी वाऱ्याचा जोर इतका प्रचंड होता की घरांवरील तसेच जनावरांच्या गोठ्यावरील पत्रे अर्धा किलोमीटरपर्यंत उडून गेली. तसेच काही शेतकऱ्यांच्या शेतात बसवलेल्या सौर पंपांचेही वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी घरांसह सौर पंपांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी येथील नागरिक करत आहेत. बीडच्या गेवराई तालुक्यातील वडगाव सुशी येथे वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला. वाऱ्यामुळे झाडे उन्मळून पडली आहेत. प्रचंड वादळी वाऱ्यामुळे घरांवरील पत्रे अर्धा किलोमीटरपर्यंत उडून गेली. या वादळी पावसामुळे जनजीवन काही काळ विस्कळीत झाले होते. त्यामुळे प्रशासनाने तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी येथील नागरिकांकडून होत आहे.
ओय, वारं काय?